गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास गुजरातच्या अहमदाबादमध्ये विमानाचा भीषण अपघात झाला. हे विमान अहमदाबादवरून लंडनच्या दिशेने जाणार होतं. या विमानातून एकूण दोनशे बेचाळीस लोक प्रवास करत होते. त्यातील बारा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवासी होते. या विमानातून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी देखील प्रवास करत होते आणि या अपघातात विजय रूपाणी यांचं निधन झालं आहे. विजय रूपाणी हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते होते. भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेपासून विजय रूपाणी हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होते. विजय रूपाणी हे नक्की कोण होते आणि त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिला आहे आणि त्यांचा बारा शून्य सहा या नंबरशी काय संबंध आहे या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओमधून. विजय रूपाणी यांचा जन्म दोन ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्नमध्ये म्यानमारमध्ये झाला. एकोणीसशे साठमध्ये सुरू झालेल्या म्यानमारमधील राजकीय अस्थिरतेमुळे रूपाणी यांचे कुटुंब राजकोटमध्ये स्थायिक झाले. विजय रूपाणी यांना सौराष्ट्र महाविद्यालयातून कायद्याची पदवी प्राप्त झाली होती. विजय रूपाणी हे सुरुवातीपासूनच राजकारणात होते. ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय कार्यकर्ते होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते राहिलेले रूपाणी यांनी एकोणीसशे एकाहत्तर साली जनसंघात प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेपासून ते भाजपचे सदस्य होते. आणीबाणीच्या काळात त्यांना अकरा महिने तुरुंगवास भोगावा लागला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दरम्यान रूपाणी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली विजय रूपाणी राजकोट महापालिकेवर पहिल्यांदा निवडून आले. एकोणीसशे शहाण्णव साली ते राजकोट महापालिकेचे महापौर होते. सुमारे दहा वर्ष राजकोट महापालिकेत राहिल्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांना भाजपच्या गुजरात विभागाचे सरचिटणीस बनवण्यात आलं. दोन हजार सहा ते दोन हजार बारा दरम्यान रूपाणी हे राज्यसभेचे सदस्य होते. दोन हजार चौदामध्ये ते राजकोट पश्चिममधून गुजरात विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आले होते. नरेंद्र मोदी हे ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळी विजय रूपाणी हे वित्त महामंडळाचे अध्यक्ष होते. दोन हजार चौदामध्ये आनंदीबेन यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये विजय रूपाणी हे परिवहन मंत्री होते. दोन हजार सोळामध्ये विजय रूपाणी यांना गुजरात भाजप अध्यक्षपदाची जबाबदारी दिली होती आणि त्याचवेळी गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांना हटवून विजय रूपाणी यांची गुजरातच्या मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली होती. दोन हजार सोळामध्ये विजय रूपाणी यांनी गुजरातच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या काळात विजय रूपाणी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. मात्र अकरा सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये विजय रूपाणी यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. पक्षाच्या हितासाठी आपण राजीनामा देत आहे असं रूपाणी यांनी त्यावेळी सांगितलं होतं. काही वृत्तांच्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर गुजरातमधील पटेल समाज हा नाराज होता. त्यामुळे पटेल समाजातील मुख्यमंत्री असावा असा भाजपचा मानस असल्यामुळे विजय रूपाणी यांना राजीनामा द्यावा लागला होता. विजय रूपाणी यांना जसं अचानक मुख्यमंत्रीपद मिळालं होतं तसेच तडकाफडकी त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
विजय रूपानी यांच्यासाठी बारा शून्य सहा हा नंबर सुदैवी आणि दुर्दैवी देखील ठरला आहे. विजय रूपानी यांच्या गाडीचा आणि त्यांच्या दुचाकीचा नंबर बारा शून्य सहा आहे आणि दोन हजार पंचवीस मधील जून महिन्यातील बारा तारखेला त्यांचं निधन झालं आहे. विजय रूपानी यांच्या निधनाची तारीख ही बारा शून्य सहा आहे.